नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025चे नोबेल पुरस्कार जाहीर झालेले आहे बरं का. तर नोबेल पुरस्कार हा अल्फ्रेड नोबल, एक महान शास्त्रज्ञ आहे बरं का, अल्फ्रेड नोबल यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येतात. तर त्यांनी कशाचा शोध लावला? तर त्यांनी लावला डायनामाइटचा शोध. ओके, तर हा नोबेल पुरस्कार सहा क्षेत्राशी संबंधित आहे. तर आपल्याला विचारते पेपरात का हे सहा क्षेत्र कोणते? तर बघा, आपण आता महाराष्ट्रातले आहे. महाराष्ट्रातले जास्तीत जास्त लोक चार प्रकारचे शिक्षण घेतात. तर पहिला प्रकार पहा, सगळ्यात गरीब, आपल्यासारखे सगळ्यात गरीब घेतात BA. Okay, BA घेते. BA जर नाही झालं तर जास्तच पर्सेंटेज आहे ओलीसे, तर ते घेते BCom. ना बमाट पर्सेंटेज आहे बा, 70, 80, 90 चालले तिकडे, 100च्या वर नाही जात, 100च्या वर नाही जात बरं का, नाही तर म्हणा चालले 100च्या तिच्यात. तर जे जास्त पर्सेंटेज घेते ते करते सायन्स. आणि जे BA नाही करू शकत, BComही करू शकत नाही आणि सायन्सही घेऊ शकत नाही, तर ते तर फेल होते ना भाऊ. तर मग फेल होणाऱ्यासाठी पण एक नोबेल पुरस्कार आहे बरं का, आणि तो म्हणजे शांततेचा. कारण फेल झाल्यावर कामच कोणते राहते? शांत राहते माणूस. ओके, तर बघा आता BA करणाऱ्यासाठी कोणता नोबेल पुरस्कार आहे? तर BAमध्ये एक विषय आहे तो म्हणजे साहित्य. साहित्यालाच लिटरेचर म्हणते. ओके, दुसरा विषय म्हणजे BCom. BComमधला कोणता विषय? तर तो आहे अर्थशास्त्र. सायन्सवाल्यासाठी तीन विषय, फिजिक्स, केमिस्ट्री, बायो. फिजिक्सला भौतिकशास्त्र म्हणते, केमिस्ट्रीला रसायनशास्त्र आणि बायोलॉजीला वैद्यकशास्त्र, मेडिसिनच्या संबंधित. आणि फेल होणाऱ्यासाठी शांततेचा नोबेल पुरस्कार. हे झाले सहा क्षेत्र. तर बघा आता आपण पाहू की ह्याच व्हिडिओमध्ये, कारण जास्त पुरे जर घेतले तर व्हिडिओ लंबा होईल. तर आता पाहू आपण का वैद्यकशास्त्र म्हणजे बायोलॉजीमध्ये कोणत्या तीन लोकांना नोबेल पुरस्कार मिळाला. तर बघा, पहिले आहे मेरी ब्रको. पहिलं कोण? पहिला व्यक्ती आहे मेरी ब्रको. दुसरा व्यक्ती आहे फ्रेड रॅडेल. पहिला व्यक्ती कोण? मेरी ब्रको. दुसरा आहे फ्रेड रॅडेल आणि तिसरा आहे शिमन साकागुची. का हो, हे तर खतरनाक नाव आहे, मग हे लक्षात कसे ठेवायचे? काहीच नाही, छोटे छोटे एक एक शब्द घ्यायचा आहे. बघा, मेरी ब्रकोतला मेरी घेतला, फ्रेड रॅडेलमधला फ्रेड घेतला, मेरी फ्रेड आणि शिमन साकागुची. एवढं मोठं काय घ्यायचं? गुचीच घ्या ना. म्हणजे मेरी फ्रेंड गुची गुची. कशी? मेरी फ्रेंड गुची गुची. बस. कोणता क्षेत्र? आपल्या वैद्यकशास्त्र म्हणजे मेडिसिन. मेडिसिनमध्ये म्हणजे समजा तुम्हाला जर विचारला का वैद्यकशास्त्रातला नोबेल पुरस्कार कोणत्या लोकांना मिळाला, कोणत्या व्यक्तीला मिळाला, तर तीन व्यक्ती, मेरी, फ्रेंड, गुची गुची. ओके, असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि खाली काय आहे, इकडून आहे, इकडून हां, खाली सबस्क्राईबची बटन आहे, ते दाबा आणि त्याच्या साईडची घंटी आहे ना, त्याच्यावर एकदा क्लिक करा, पैसे नाही लागत, क्लिक करून द्या, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकला का नोटिफिकेशन तुम्हालाच घ्या खतरनाकपैकी. चला तर धन्यवाद, बाय बाय.